नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल. मित्रांनो, आज दिनांक 5 मार्च 2024ला तुरीला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे आहे. हिंगोली बाजार समिती जात गज्जर, आवक 300 क्विंटल, कमीत कमी दर 9640, जास्तीत जास्त दर 10,440 आणि सर्वसाधारण दर 10,040 रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लाल, आवक 6549 क्विंटल, कमीत कमी दर 9500, जास्तीत जास्त दर 10,477 आणि सर्वसाधारण दर 9988 रुपये प्रति क्विंटल. वर्धा बाजार समिती जात लोकल, आवक 187 क्विंटल, कमीत कमी दर 9250, जास्तीत जास्त दर 9965 आणि सर्वसाधारण दर 9650 रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लाल, आवक 227 क्विंटल, कमीत कमी दर 9200, जास्तीत जास्त दर 10,290 आणि सर्वसाधारण दर 9745 रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक 34 क्विंटल, कमीत कमी दर 9100, जास्तीत जास्त दर 9400 आणि सर्वसाधारण दर 9400 रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लाल, आवक 2438 क्विंटल, कमीत कमी दर 9000, जास्तीत जास्त दर 10,711 आणि सर्वसाधारण दर 10,283 रुपये प्रति क्विंटल. छत्रपती संभाजीनगर बाजार समिती जात पांढरा, आवक 18 क्विंटल, कमीत कमी दर 8300, जास्तीत जास्त दर 9700 आणि सर्वसाधारण दर 9000 रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लाल, आवक 1715 क्विंटल, कमीत कमी दर 8000, जास्तीत जास्त दर 10,605 आणि सर्वसाधारण दर 9375 रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात लाल, आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 7000, जास्तीत जास्त दर 9880 आणि सर्वसाधारण दर 9400 रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक 25 क्विंटल, कमीत कमी दर 6000, जास्तीत जास्त दर 9150 आणि सर्वसाधारण दर 8800 रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आज दिनांक 5 मार्च 2024ला तुरीची सर्वात जास्त आलेली आवक पुढील बाजार समितीमध्ये आहे. अमरावती बाजार समिती आवक 6549 क्विंटल, नागपूर बाजार समिती आवक 2438 क्विंटल, दर्यापूर बाजार समिती आवक 2000 क्विंटल, अकोला बाजार समिती आवक 1715 क्विंटल आणि कारंजा बाजार समिती आवक 1500 क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक 4 मार्च 2024ला तुरीची एकूण आवक होती 26,225 क्विंटल आणि आज दिनांक 5 मार्च 2024ला एकूण आवक आहे 19,185 क्विंटल, म्हणजे इथे 7,040 क्विंटलने आवक आपल्याला कमी आलेली पाहायला मिळतं. आणि जर आपण दरांचा जर विचार केला तर दिनांक 4 मार्च 2024ला तुरीची सर्वसाधारण दर हा 10,235 रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक 5 मार्च 2024ला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा 10,283 रुपये प्रति क्विंटल आहे. म्हणजे एकूण 48 रुपये प्रति क्विंटलने आपल्याला दर वाढलेला इथे पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.